मला मला भाऊ ना माझ्या तुम्हाला तुम्हाला भाऊ ना तुम्ही लेडीज आहे की तुमच्या भाऊला तुम्हाला माहित माझ्या भाऊ मनात माहित असेल तुम्ही

तुमचा काय काय आरोप आहे गेल्या तीन चार महिन्यापासून हे प्रकरण आहे म्हणजे अठ्ठावीस एप्रिल पासून जसं यांनी सांगितलं आणि कार्यकर्ते आहेत मुंबईचे दामिनी फाउंडेशनचे ते आम्ही सोबतच काम करतो ते आम्हाला जसं समजलं की बाबा नवऱ्यानं आत्महत्या केली बायको पळून गेली लेकरूवी होतं सोबत तिचंसुद्धा सुद्धा हे केलं लग्न लावून दिलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये बेकायदेशीर लग्न होणं हे सगळं आम्ही बघितलं सगळं तपास आम्हीसुद्धा आम्ही करतो पोलिसांकडे मिसिंग दाखल आहे लेकरू आणि मुलगी आई गायब म्हणून मुलाचं आत्महत्या झाली म्हणून एक आखं कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचं हे सगळं चित्र आम्हाला दिसत होतं तर त्याच्यामुळे मग आम्ही आमच्या पातळीवरती तपास करत होतो हे दोन कार्यकर्ते आहेत त्यांनी ते त्यांच्या पातळीवरती तपास तिकडे केला मग आम्ही काय करत होतो मग आता गेल्या चार दिवसापासून मध्ये मध्ये आम्ही उस्मानाबादच्या रेस्ट हाऊसला थांबलेलो आहे तर मग त्याच्यामध्ये एस पी मॅडमला भेटलो आहे मग तिथे आम्ही निवेदन दिले मग त्याच्यानंतर मूल सापडल्याचे आम्हाला अगोदर व्हिडिओ मिळाले आम्ही ते घेतले काढून की मूल सापडले कारण ते मूल बेकायदेशीर दत्तक दिल्याचं आम्हाला माहीत होतं कारण का ते काराकडे नोंद झाल्याशिवाय त्याची हे होत नाही आणि त्यांनी जसं निर्देशाप्रमाणेच मूल दत्तक दिलं जातं बालसंरक्षण कायद्याच्या अंतर्गत तर त्याचं उल्लंघन झाल्याचं चा आम्हाला प्रथमदर्शनी कन्फर्म होतं की मुलं सहज सध्या महाराष्ट्रात देशात मिळत नाहीत दत्तक म्हणून मग आम्ही ते कुठं आहे काय हे सगळी माहिती मिळाल्याच्यानंतर मग आम्ही पोलीस स्टेशन गाठलं मुरुमचं मग तिकडे गेल्याच्यानंतर मग त्यांना तिथल्या अधिकाऱ्यांना भेटलो मग त्यांनी एक पोलीस अधिकारी दुसऱ्या दिवशी आमच्यासोबत दिले आणि मग सोलापूर गाठलं मग तिथे आम्ही ते मूल रेस्क्यू करत असताना मग आम्हाला तिथं दिसलं की मुलाला संडास लागलेली म्हणजे आमचे पायसुद्धा भरले तिथं पोलिसांचे आमचे त्याला एवढी संडास लागलेली त्याला ताप आलेला त्याला सर्दी झालेली म्हणजे ते एवढं मूल ट्रामामध्ये होतं आणि मग ते त्याला तिथून आम्ही साडेतीन हे केलं मग तो प्रवास करून आम्ही बालकल्याण समितीकडे उस्मानाबादच्या हजर केलं मग तिथे हजर केल्याच्या नंतर कल्याण समितीच्या अध्यक्षांनी त्याच्यात निर्देश दिले की याच्यामध्ये कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे बाल म्हणणं असं आहे की याच्यात मूल कोणाला विकलं होतं दोषी कोण आहे आणि तुमची मागणी काय आहे याच्यामध्ये मूल हे विकण्याचं का काम हे त्याच्या मुलीचे जे वडील आई जे आहे मुलाची आई तर ती आई आई आणि तिच्या माम्या दोन आणि मा इथल्या इथलं मधले काही एक दोन लोकं आहेत आणि कवटेपूरचं एक जोडपा आहे आणि मधले एक असे काही लोकं आहेत ज्यांची टोळी आहे जे की हे असे संसारातल्या ज्यांना महिला आहेत त्यांना त्यांचं ब्रेनवॉश करून त्यांना घुलवून हसवून किंवा त्यांचा नवरे दारुडे आहेत दा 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 किंवा काहीतरी का त्रास आहे मग त्याचा गैरफायदा घेऊन हे अशा प्रकार करणारी ती टोळी आहे मग त्या टोळीने त्या लोकांनी हे त्या पुरीला त्या पुरीला हे केलं आणि तिथून त्या पुरीला लेकरा सगत घालवलं ते घालवल्याच्यानंतर मग ते नवरा म्हणत होतं की बाबा लेकरू मला द्या माझं मी जातो बायको गेली तर जाऊ द्या पण ते लेकरू नाही दिल्यामुळं त्या लोकांनी शिव्या दे हात शिव्या द्यायला सासूला त्यांना मग त्यांनी त्याला मारलं मग त्या मारण्याच्यामध्ये त्यांना माईला फोन केला की बाबा मला मारले आणि मी आता आत्महत्या करणार आहे मला दिलेत माझं लेकरू ले बी देण्यात बायकू उभी गेली आणि हे सगळे यांना आहे मग असं असताना त्यांनी दिले म्हणजे आत्महत्या केली आत्महत्याचा गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये तात्काळ काहीतरी चार्जशीट कधी दाखल केलं त्याच्यातला पुरणी जबाब घेतला नाही ह्यांनी गेले होते कार्यकर्ते पण त्याच्यात पुरणी जबाब घेतला नाही मग त्याच्यानंतर आम्हाला समजलं की अरे हे मूल सुद्धा विकले आणि मूल कुणी विकले तर त्या मुलाच्या आईचा जो दुसरा नाव आहे जो जराट आहे बरे का म्हणजे अतिशय त्याचं प्रज तिप्पट वय असावं त्यामुळे माणसाचं त्या तिपटवायाच्या माणसासोबत त्या मुलीचा विवाह करून दिलेला त्याच्याकडून काही पैसे घेतलेले त्या मुलीच्या माम्यांनी आणि ह्या लोकांनी पैसे घेतले तर ते पैसे घेऊन त्याचा व्यवहार करून त्या मुलीचं लग्न करून दिलं आता हे मूल दुसरं आहे म्हणून हे मूल त्या बापाने म्हणजे सावत्र जो बाप झाला त्याने दत्त दत्तक दिलं त्याच्यासाठी दहा हजार रुपये त्या मुलीच्या वटीत दिले मुलाच्या आईच्या मग त्याच्या त्या ती मुलाची आई सुद्धा ते मूल देताना तिची सहमती होती त्याच्यामध्ये आणि ते मूल बेकायदेशीरित्या म्हणजे कायद्याचं पालन न करता ते देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे जे लोक आहेत हे दोषी आहेत किती कलम वाळवा हवी आहेत तुमच्यामध्ये किती कर्म म्हणजे जे ज्या कायद्यातलं प्रो प्रोव्हिजन आहे याच्यामध्ये ट्रॅफिकिंग आहे का महिलांची ते ते तपासलं जावं त्या महिला ती महिला कुठं आहे ते बघितलं जावं त्यांचे स्टेटमेंट व्हावे आणि ह्यांचं पण म्हणणं असंच आहे की बाबा माझी सून लेकराला घेऊन गेली जर लेकरू ठेवून गेली असती तर माझा लेख वाचला असता पण सुनानं माझ्याला दुसरं लग्न केलं माझा लेख मेल्याच्या नंतर का केलं असेल अगर कधी केलं असेल परंतु तिचा घटस्फोट झालेला नव्हता त्या महिलेचा तरीसुद्धा तिने लग्न केलेलं होतं आणि तिच्यामुळं तो माणूस मिळाला नवरात्रीचा आणि त्याच्यासाठी तिच्याच एकटीमुळे नाही तर ज्या माम्यांनी तिला घेऊन गेल्या होत्या त्यांचं लग्न जिवंत असताना सुद्धा म्हणजे अस्तित्वात असताना तर त्या ज्या काही दोष आहेत त्याच्यावर जे काही कलम लागतात जे काही आम्हाला कायद्याचं एवढं कळत नाही नॉलेज नाही परंतु जे काही त्याच्यामध्ये कायद्याचं प्रोव्हिजन आहे तर त्या पद्धतीने त्याच्यावरती कारवाई व्हावी आणि ते आड व्हावे आणि ते सगळे आरोपी होऊन त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी असं आमचं म्हणणं काय प्रकरण तक्रार माझा मुलगा राहत होता ससरवाडी मग दोन अडीच वर्ष झालं राहत होता मग मी म्हणत होते गावाकडं आम आम आमचं गावाकडं पण चांगलं आहे आमच्या आमच्या घरी सर्व चांगलं आहे मग तिथं का राहतोच म्हणलं राहिलं सहा महिने वर्ष ठीक राहिलं म्हणलं ये गावाकड ती येतच नव्हता म्हणायचे सासू मला बी पी आहे शुगर आहे मला कोण बघणार आहे तिचं मुलगा म्हणताना घरी राहत नाही म्हणून सासूनं तिथं ठेवून घेतली म्हणलं आहेत आता नवरा बायको आहे ती मुलगा आहे जवळ आहे त्यांचे त्यांनी करायला ते खायला ते, ते कुठं खायल का खायनात सुखी तर आहेत म्हणून आम्ही बसलो आम्ही बसल्यानंतर त्यांनी अडीच वर्ष चांगलं ठेवलं आणि परत ते बाई अचानक निघून गेली म्हणजे तिला निघून जाण्याला कारणीभूत कोण आहेत सुनाला माझ्या इकण्याला पिंकी गायकवाड लक्ष्मी गायकवाड आणि एक जवळपास गावामधली एक महिला आहे तिची आई आणि ते भाऊ म्हणणारा ओमकार ह्यांनी मदत केली तिला पळून जाण्याला आणि दुसरं लग्न लावून दिलं बरं मग बोला हां मग दुसरं लग्न लावून दिलं मग माझा मुलगा काय म्हणायचा बोल तिने गेली तर गेली जाऊ द्या माझा माझा मुलगा मला द्या मी जातो माझ्या माझ्या घरी म्हणला ते मुलगा मागायला त्याला मारहाण करा लागले सारखंच मारहाण करा लागले मग असं वय तागून माझ्या मुलांना आत्महत्या केली हा मग मी काय म्हणलं जाऊ दे कसं तर असू दे म्हणून ते आम्ही समजून घेतलो मुलगा तर हाय एक मुलगा आहे कधी ना कधी आम्हाला भेटल येईल म्हणून बसलो ते मुलाला पण दहा हजारला ऐकली तिनं सुना ऐकली सुन माझी करुणा करुणा अमोल तळभंडारी पिंकी गायकवाड लक्ष्मी गायकवाड आणि अजून कुठले जवळपासच्या गावाची बाई कुठं विकलो होतो कुठून ताब्यात घेतले ते इकरी झाली मग कुठं त्यांनी चाळीस गावात राहते म्हणते करुणा आणि चाळीस गाव मधून इकरी झाली सोलापूर मध्ये मग सोलापूर मध्ये मग आम्हाला कळलं पंधरा दिवसाने इकले आलं मग आम्ही पंधरा दिवस सोडतच छिंडा लागले कुणी मदत करणार पोलीस मदत करणार कुणीच मदत करणार मग असं कुणीतरी सांगितले यांनी आपलं सत्यभमाताई यांनी सांगितले त्यांचं नाव सांगितले की त्यांनी तुम्हाला मदत करतील मदत करते म्हणल्यावर त्यांचा नंबर कसा मिळेल काय मिळेल म्हणले ते आणि एकाने म्हणले की असं मोबाईलवर भेटते त्यांचा नंबर <laughs> तुम्ही त्यांना लावा तुम्हाला मदत मिळेल म्हणजे <laughs> मग असं त्यांचा नंबर घेतला मी फोन नंबर त्यांना लावलं म्हणलं असं आहे बघा ताई असायचं आहे माझं तुम्ही माझं काम करता का <laughs> तर ते म्हणले तुमचं काय असेल सत्य असेल तर मी करू शकते म्हणजे मग त्यांनी आले बाळाला शोधायला बाळ हे करायला बाळ आता सध्या दवाखान्यात अडमिट आहे नाही अजून झाला नाही आमचे त्यांच्यावर गुन्हा हो आमचे गुन्हा त्यांनी जे केले ना त्यांच्यावर गुन्हा हो। दाखल हो। आणि पिंकी गायकवाड लक्ष्मी पिंकी गायकवाड आणि अनिता गायकवाड ओमकार गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल हो हा गुन्हा दाखल सुन, सुन आहे बाळ हरवले म्हणून मी केलेले आहे